महत्वाची ठरते ती बीज प्रक्रिया शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या म्हणीप्रमाणं योग्य बियाणांची निवड करून त्यावर बीज प्रक्रिया केल्यास आपल्या उत्पन्नात निश्चित वाढ होते बियाणा कीटकनाशक बुरशीनाशक जैविक खते पोषक हार्मोन्स किंवा वाढ नियंत्रक याचे लेप लावण्याच्या प्रक्रियेला बीज प्रक्रिया असं म्हंटल जातं यामुळे बियाणांपासून प्रसारित होणाऱ्या आणि जमिनीत असणाऱ्या बुरशीच्या जीवाणूपासून संरक्षण मिळतं जमिनीत असणाऱ्या किडी व पेरणीपासून तीस ते पस्तीस शोषक किडी आणि प्रादुर्भाव कमी प्रमाणात प्रमाणात होतो कीड व रोग खर्चात मोठ्या बचत होते बियाण्याची उगवण क्षमता वाढते जैविक खताच्या प्रक्रियेमुळे जीवाणू झाडांना अन्नद्रव्य लवकर उपलब्ध करून देतात चला तर मग बघूया या बीज प्रक्रिया करताना नेमकी काळजी काय घ्यायची बीज प्रक्रिया करण्यासाठी हातमोजे मास्क चष्मा यासारख्या इतर संरक्षण